हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर गाईज, आज मी करते नवीन फोनमध्ये व्लॉग. तर आता मी करतोय बर्थडेच्या दुसऱ्या दिवशीचे साफसफाई. तुम्हाला पसारा दाखवते की बड्डे तर झालाय, पण घरात पसारा इतका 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 आहे की मी काय बोलू तुम्हाला, तुम्ही स्वतःच बघा आता. आणि हां, मी झाली आंघोळ वगैरे करून रेडी, पण अजून प्रतीक नाही झाला रेडी, कारण की प्रतीक करतोय आपला रील, एक रील पोस्ट करतोय, जी सरप्राईज मोबाईल सरप्राईजची होती ना व्हिडिओ, ती एडिट करून पोस्ट करणार आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की बड्डेच्या दुसऱ्या दिवशी पसारा किती झाला. बघा हे पसारा, पसारा बघा तुम्ही. हे इस्त्री काढली होती आम्ही, प्रतीकच्या शर्टला इस्त्री करायची होती. आणि प्रतीक तुम्हाला माहिती आहे, काल दिवसभर कामच करत होता, त्याला टाईम पण नाही भेटला की नाही का इस्त्री करावी. आणि हे बेडशीट पण असंच पडले, कारण की हे बेडशीट पहिले तर टाकलं होतं काल, पण मी म्हटलं की नाही का आता सगळे बसले वगैरे होते त्याच्यावर, मग ते काढलं. मग रात्री परत हे टाकलं होतं. आता हे नीट अजून करायचं आहे, पण अजून केलं नाही. बघू आता. ही साडी बघा कशी टाकली रात्री घाई गडबडीत. अख्खा अख्खा पसारा असाच पडलाय, काही काही काम नाही केलेलं आहे. आणि हे आमचे तांदळाचे पोते. थांबा, हे काय विषय माहिती का, मला अजून सेटिंग नाही माहिती ना ह्याची, म्हणून बघत होते जरा नाही का 5x 2x कसं दिसतंय काय. तर काय झालं, हे पोते आमचे तुम्हाला माहिती आहे की ह्या कोपऱ्यात असतात नाही का. तर ह्या कोपऱ्यात काल काय झालं, प्रतीकने मला फोन घेतला होता. हा फोन मला प्रतीकने काल घेतला ना, तर तो लपून त्याने कुठे ठेवलेला माहिती का, इथं याच्या खाली लपून ठेवलेला. आणि तो गेलता खाली, कारण की मी अजून काहीतरी इथं ठेवलं होतं, मी काय फोन बघितला नाही याच्या खाली, मी कशाला फोन बघायला जाऊ ना. आणि मला थोडं असं माहिती पण नव्हतं की याच्या खाली फोन वगैरे असेल. तर मी इथं एक सामान ठेवलं आणि तो फोन ढकलून असा आतमध्ये गेला मग. आणि मग हे तांदळाचे आता हे कट्टे तर लय जड आहेत, हे हालत पण नाही. तर हालत नव्हते. मग काय केलं, रोहितला सांगितलं की नाही का बाबा प्लीज हे कट्टे साईडला काढ, म्हणजे प्रतीकनी. तर मग प्रतीक आणि रोहितनी हे कट्टे असे सगळे साईडला ठेवले. मग तिथं पलीकडे पाट आहे ना, त्याच्या खालचा तो मोबाईल काढला त्यांनी, प्रतीकने जो मला मोबाईल दिलाय तो तो त्याच्या खाली लपून ठेवलेला त्याने, मग मी नाही बघावं म्हणून. तर मग त्यासाठी हा सगळा पसारा काढलाय. माझी बॅग तर अशी पडली तिकडं. हे कपडे बघा, कपडे परत टॉवेल वगैरे आता सगळे आले होते ना काल, मग कोण वॉशरूमला वगैरे जातं, तर <clears throat> असंच सगळा पसारा आमच्या घरात. अजून दाखवते तुम्हाला टेरेसवरचा पसारा. आता तुम्ही खालचा तर पसारा बघितलाय, खाली अजून पसारा आहे, पण आता मी म्हणलं जाऊन द्या, तुम्हाला सगळे दाखवत नाही. तर वरचा पसारा बघा आता. हे काय भाई, हे रात्री सगळं असं इथंच ठेवलेलं आहे आम्ही, भांडे वगैरे पाणी वगैरे भरून. फक्त हे पातेलं घासले होते, खुर्च्या वगैरे वगैरे सगळं सगळं इथंच आहे. वरती शेगडी पण इथंच आहे. अजून एक शेगडी होती, हाय का नाही काय माहिती आता. हा हाय हाय. <laughs> तर आता पसारा आवरायचा आहे, कंटाळा तर खूप आलाय.
कारण की काल मी आणि प्रतीक खूप जास्त दमलो आहे. हे मी दुसरं घातलं आता नाकातला काढणार आहे, बघत होते की कसं दिसतंय ते. सो आता हा सगळा पसारा आता आवरायचा आहे. सगळ्यात पहिलं तर मी किचनमध्ये जाणार आहे. खाली किचनमध्ये तर वेगळाच पसारा आहे. साबण घेते पहिलं, <laughs> साबणवरती होता. म्हटलं तसंच तुम्हाला दाखवा की टेरेसवरती किती पसारा आहे आणि बाकीचं सगळं सामान खाली घेऊन जावं. चला आता जाते आणि पहिली कपड्याची मशीन लावते. हे जे नॅपकिन आहेत ते पण काल खराब झाले होते सगळेच, ते पण घेऊन जाते, ते पण मशीनला लावते आता. आणि किचनमध्ये जाऊन पहिले मम्मी पप्पा नाश्ता केला, आम्हाला करायचा नाश्ता. माझीच आंघोळ झाली, प्रतीकची आंघोळ नाही झाली अजून. पहिलं तर मी किचनमध्ये जाऊन जो पसारा आहे, राडा आहे, तो आवरून घेणार आहे. आज काय स्वयंपाक नव्हता, कारण की कालची थोडीशी बिर्याणी उरली. चिकनचे पीस नाही त्यात, फक्त बिर्याणी उरली आहे, म्हणजे भात उरला आहे, तर तोच भात आता आम्ही खाणार आहे.
बाई कसं दिसते एकदम क्लॅरिटी दिसते का? गोरा गोरा झाला असेल का मी थोडा? फारूस आहे मी अजून, फारूस आहे मी अजून.
क्लॅरिटी एक नंबर दिसते.
आंघोळ करायची मला आता 12 वाजता आले, 11:30 झालेत. कशी आहे क्लॅरिटी मोबाईलची? एकदम चिकना दिसतोय मी. तर पसारा आवरायचा सगळा. कसं वाटलं तुम्हाला सरप्राईज? तुम्ही ब्लॉग बघितला असेल तो सांगा कमेंट करून. अजून त्याच दोन तिथे पाहिजे, अजून मोबाईलचं पण करायचं काम. आता मग व्हिडिओ चांगले व्हिडिओ येतील, क्वालिटी व्हिडिओ देतात आमचे, त्यासाठीच मोबाईल घेतला आम्ही. खरं तर माझ्या गेलं व्हिडिओचं सगळं आपलं काम असतं, तर आपल्याला चांगला क्लॅरिटीचा मोबाईल पाहिजे होता. ते आपण दुसऱ्या पण गोष्टी घेऊ शकलो असतो, पण नाही, मोबाईलच घेत होता, कारण की आपलं कामच सगळं त्याच्यावर आहे, मोबाईलवरती. त्यामुळे मोबाईल घेतला. तर असं काय समजू नका एवढ्या महागातला मोबाईल का घेतला, कशात घेतला, काम आहे आपलं त्यासाठी. असं पण नाही आपण दरवर्षी मोबाईल घेतला, 5 वर्षानंतर आता मोबाईल घेतला आहे. आयफोन 11 आला तर 5 वर्षापूर्वी, आयफोन 11 नंतर डायरेक्ट 15 घेतला आहे. तर 5 वर्षानंतर आपण मोबाईल घेतला. असं नाही की लगेच मोबाईल घेतला आहे. प्रत्येक वर्षी आपण मोबाईलला पैसे खर्च करतो असं नाही. तर गैरसमज करून ना घेऊ. 5 वर्षानंतर आपण आता एकदा मोबाईल घेतला पाहायला, तो मोबाईल चांगला चालला आपला 11. तर आता पुढं बघा पायल काय तयार करते. वर पण भरपूर पसार आहे, भरपूर म्हणजे भरपूर पसार आहे. तर कंटिन्यू ब्लॉग बघा तुम्ही. मी चाललो आता आंघोळीला. Bye bye. हे बघा आता सगळं पायलने 2 पोते उचललेली आहेत.
हा, एकटीने उचलले, आम्ही दोघांनी उचलले.
आतलं झालेलं तुम्हाला दाखवते किती मोठा साफ झालेला आहे. हे पडदा काढलेला आहे, हा पडदा दिवायचा आहे फक्त. हे बघा व्यवस्थित लावून झालेलं आहे आमच्या इथं. किचन वाटा एकदम क्लीन झालेलं आहे. फक्त हे काही गोष्टी आहेत ते खालच्या घरातल्या. बघा हे पोते इथं लावून ठेवले आपले तांदूळ आहे. ह्यावेळेस आम्ही जाणार आहे गावाला स्पेशली भात लावायला, तुम्हाला तुमच्यासाठी स्पेशली. आम्ही पण कधी केलं नाही, पण कधी शेती केली नाही. मला तर 0% माहिती शेतीतलं, 0% मला काही माहीत नाही. पण ह्यावेळेस आम्ही पावसाळ्यात पहिल्यांदा जाणार आहे गावाला भात लावण्यासाठी, भात लावणी लावण्यासाठी.
लावली.
तर तेव्हा पण स्पेशली व्लॉग बनवणार आपण त्या गोष्टीचा. मला पण एक्सपिरियन्स नाही, पाहिलं बहुतेक बऱ्यापैकी माहीत असेल, पण मला 0% माहिती शेतीमधलं, कारण मला काही कॉन्टॅक्ट आलाच नाही गावाशी एवढं काय. तर ते व्लॉग तुम्हाला दाखवू आम्ही लवकरच. तर हे बघा पाहिलं तर मागचं झालेलं आहे, बेडशीट टाकण्याचं काम चालू आहे. काय केलं काल रात्री?
काल रात्री काय केलं, हे बेडशीट प्रॉपर नव्हतं लावलं, असंच वरती टाकलं होतं. म्हणलं नाही का आता परत त्याच बेडशीटवर कसं परत झोपायचं ना, म्हणून हे बेडशीट असं वरच्या वर टाकलं होतं.
तर हे बघा झालं बऱ्यापैकी, आता फक्त कचरा वगैरे काढायचा आहे, थोडं क्लीन वगैरे करायचं, साफसफाई करायची, मग झालं एकदम क्लिअर. मग आम्हाला मंडईमध्ये पण जायचं आहे, कारण हा फोन घेतला, या फोनसाठी आपल्याला कवर घ्यायचं आहे, स्क्रीन कार्ड टाकायचं आहे, सिम कार्डचं करायचं आहे. त्यावर पण आपण दाखवू तुम्हाला ब्लॉगमध्ये. आपण जाऊ मंडईमध्ये मोबाईलला कवर घेण्यासाठी.
आता काय दोन मोबाईल, आता प्रॉब्लेम नाही ना.
आता प्रॉब्लेम येणार नाही आपल्यासाठी ब्लॉगसाठी.
दोन दोन मोबाईल.
व्हिडिओ कॉन्टेंट पण आपले एकदम मस्तपैकी असणार आहेत. तर बघत राहा तुम्ही. आता आम्ही प्रयत्न करू चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा. फक्त तुमचं प्रेम द्या आम्हाला, आम्हाला बाकी काही नको. आणि एक सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं आतापर्यंत त्यांनी
चॅनल सबस्क्राईब करा.
करा. तर हे बघा पसारा इकडे बघ, मिस्त्री लावली ना आता पण. <laughs>
मग आता हे पसारा काढाय, राडा काढायचा म्हणजे मिसरी लावूनच होत मला काम.
एनर्जी एनर्जी आजकाल बायांची.
मला कामच होत नाही, तसं काय करणार? त्यासाठी सुट्टी घेतली आता एक सगळा पसारा जागा साफ करायचंय, टेरेस धुवायचंय.
हे बघा सगळं साफ झालं, घाण दाखव असेल मला पायांनी. हे दिवाळीचं सगळं खाली घाण पडलेली. इथं डेकोरेशन केलं होतं, वाटतंय का तुम्हाला इथं डेकोरेशन केलं असलं म्हणून? या जागेवर मस्त डेकोरेशन झालं होतं. तर सगळं साफसफाई करायची.
मग आता काय दोन दोन ब्लॉक का? हा, दोन मोबाईल तर दोन ब्लॉक.
हां, दोन मोबाईल दोन लोक असणार, एकच लोक असणार, तो मोबाईल मी वापरणार.
मग हा, मग नवीन मोबाईल चाललाय का आता काम?
आता सगळं नवीन मोबाईल काम चाललं आता. आता क्लॅरिटी चांगली येणार, एकदम गोरी गोरी दिसते बघ इकडं, एकदम क्लिअर दिसते आता मिस्त्री तोंडातली. हो, त्या मोबाईलपेक्षा जास्त क्लॅरिटी भारी याची.
अरे पण आम्हाला शॉक बसला ना, एवढा 1.5 लाखाचा मोबाईल घेतलाय म्हणल्यावर शॉक बसेल नाही तर काय होईल आम्हाला?
बरं, अरे तू ह्यांना माहित नव्हतं मोबाईल बिबाईल गेली म्हणून.
एवढं मोठं गिफ्ट येईन म्हणून माहितीच नव्हतं. जाऊ दे, आम्ही पाहायला दिलं की एवढं मोठं गिफ्ट आहे.
<laughs> मी माझ्याबद्दल बोलते की मी दिले पाहायला म्हणून असं.
पण आम्ही पाहायला दिला, एवढा मोठा मुलगा दिला, तिच्या हवाले केलाय. आज 26 वर्ष त्याला त्याचं पालन पोषण करून आम्ही त्याच्यात स्वाधीन केलाय.
हा, पोरगी पण आलेली असते घर सोडून, जाऊन दे ग बस. ती पण तिथं 25 वर्ष तिच्या घरी जाऊन आलेली असते घर सोडून. तू पण कशी तुझं घर सोडून आलेली? असं नाही, बरोबर इक्वली सगळं. पोरीला पण तिचं घर सोडावंच लागतं ना सगळं, नवीन लोकांमध्ये यावं लागतं, नवीन लोकांमध्ये राहावं लागतं. त्यांचा स्वभाव माहीत नसतं, कसं असतं माहीत नसतं, सगळं सेम असतं, इक्वल असतं. नवीन संसार चालू होतो. मम्मीचं पण तसं झालं होतं ना, एवढ्या लाडाने मोठी झाली घरात, साळी घरात, मग इकडं आली, लय लाड झालं त्याच्या साळी घरात मोठ्या.
कशीच ती क्लॅरिटी एकदम मस्तपैकी. जरा साफसफाई केली की दाखवतो तुम्हाला. तरी आम्ही चाललो आता मंडईमध्ये, आम्हाला नाश्ता करायचा आहे. तर आम्ही मंडईमध्ये जाणार आहे मम्मी. तर मोबाईलला कवर वगैरे आणायचं, या मोबाईलला स्क्रीन कार्ड लावायचं आहे.
का घरातलं सगळं उरका, खाली पसारा आहे, सगळं उरका खाली खाली भांडी येते अजून, फरशी आहे तिला म्हणावं.
खालचं आवरलंय की सगळं आता? खाली काय पसार आहे?
मी आले वरती घेऊ सगळं कानाकोपरा काढून.
ठीक आहे ठीक आहे, मग तिला खालचं करायला का पहिलं मग?
हा, साबण आहे वरती, थांब जरा, साबण पहिला नाश्ता करून घ्या तुम्ही.
ठीक आहे,
मी म्हणते संध्याकाळी 4 वाजता.
चालेल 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 चाललो आता आम्ही खाली. पण मी सांगितलं पाहिलं बाबा तू खालचं आवर सगळं. तरी त्या कालची बिर्याणी थोडी शिल्लक राहिलेली, ती आता आम्ही गरम करून खाणार आहे परत. काय म्हणते पाहिजे?
आणि त्यासोबत तर चिकन नाही आता खायला, म्हणून आता आम्ही आणले ऑप्शनला अंडे.
प्रॉब्लेम झाला कारण चिकन सगळं संपलं घेतलं, फक्त भात भात शिल्लक राहिलेला आहे यात.
थोडासाच होता म्हणजे भात पण एवढा, म्हणजे हा डबा होता फक्त. बघा एवढ्या बिर्याणीमधून फक्त एवढासा भात उरला होता, फक्त भात, तो पण चिकन सगळं संपलं होतं.
फक्त भात, चिकन सगळं संपलं तर. त्यामुळे आता अंडी पहिला अंडी ऑमलेट करून देते.
आम्ही दोघं पण नाश्ता करणार आहे.
तर आम्ही आता नाश्ता करतो.
या गाईज जेवायला. हे जेवणच म्हणायला लागलं ना रे. आता नाश्ता तर नाश्त्याचा टाइम गेलाय. बघा तुम्ही किती वाजलेत, 12 वाजून गेले ते.
नाश्ताच आमचं जेवण असतं.
या जेवायला. हे बघा चिकन नाही म्हणून आम्ही ऑप्शनला अंड्याची पोळी घेतली आहे. आणि पप्पा सगळे नाही कसे हे आणायला लागले सिलेंडर शेगडी वगैरे. पप्पा पण काम करायला लागलेत, खुर्ची पण आणून ठेवली पप्पाने. काही हे बघा पडदा नाही म्हणून माझा सगळा पसारा दिसतोय, तर इग्नोर करा त्याला. काम झालंय माझं सगळं करून, खालची फरशी भांडे बिंडे सगळं सगळं सगळं. आणि आता मला वरची फरशी पण पुसायची आहे. मी पण त्याच्या आधी आम्ही नाश्ता वगैरे करून मग मी फरशी वगैरे पुसून आता केक खाते. खूप भारी केक आणलेला साक्षीने आणि त्याच्यावरती माझा फोटो पण होता. आणि मोठा होता तो, किती 1-1.5 किलोचा असेल ना रे? 1.5-2 किलोचा असेल, 2 किलोचा केक असेल बहुतेक. तर एवढा मोठा केक होता की त्यातला अर्धा अजून उरलाय. सगळ्यांनी सगळ्यांनी खाऊन, म्हणजे 30 लोकांनी खाऊन अर्धा अजून उरलाय. आता तो पण आता संपवायचा आम्हाला. काल लक्षात नाही आलं, नाही तर मम्मीला पण दिला असता मी थोडासा केक पॅक करून, पण मम्मी पण गेली गडबडीमध्ये. आणि प्रतीक आता करतोय ब्लॉग एडिटिंग दुसऱ्या मोबाईलमध्ये. आज प्रतीकने पण सुट्टी घेतली आणि म्हटलं की नाही का तुला आज जरा मदत करतो आणि तू पण दमली असेल, एकटी कुठे एवढं करणार आहे, ब्लॉग पण एडिट करायचे दोन दोन तीन, तर त्याच्यामुळं. आणि आम्हाला आज खूप खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, या मोबाईलला कवर आणि स्क्रीन कार्ड वगैरे बसवायचे. त्याच्यामुळं मला जरा वापरायला जरा नाही का
सांगितलं मी किती सांगणार गोष्ट सांगितलं मागच्या.
त्याच्यामुळं वापरायला मला कसं तरी वाटतंय, तर म्हणून. तर गाईज आता मी परत जुन्या मोबाईलमध्ये व्लॉग करते, कारण की आम्ही चाललो आहे मंडईमध्ये मोबाईल घेऊन. आपल्या मोबाईलला त्याच्यात ठेवलं आहे मी, कारण की भीती वाटते की स्क्रॅच वगैरे पडेल म्हणून बॉक्समध्येच ठेवला आहे तो. चला तर आपण जाऊया आता.
चला आता चाललोय आम्ही मोबाईलला कवर लावायला.
हँग होतोय मग. कवर घ्यायला आलो आम्ही आणि हे दुकान आमचं फिक्स आहे. आम्ही काय पण झालं नाही या दुकानात येतो आहे ना रे.
कॅमेऱ्यासाठी लेन्स घ्यायची इथून. डिस्प्लेला स्क्रॅच टाकायचे, कवर टाकायचं आहे. तो कवर आणलाय का नाही?
हा, मला हिवाळीला लेन्स पण पाहिजे त्या कॅमेऱ्यासाठी.
यस यस तर कवर आपला चांगला पाहिजे एकदम भारतला, कारण मोबाईल चांगला आहे. पडला तर काही झाला नाही पाहिजे मोबाईलला एकदम.
भाई, 2 लाखाचा मोबाईल आहे म्हणल्यावरती कवर तर 2000चा पण घेऊ शकतो. आहे ना रे?
एवढे पैसे नाही आपण,
नाही, 2 लाखाचा फोन घेऊ शकतो तर 2000 रुपयाचा कवर घेऊ शकतो.
पण आपण एवढा मागे नाही.
पण नाही घेणार आहे. हा, नाही घेणार आहे, पण एवढा महागातला कवर.
तर ठीक आहे, आता बघू आपण कवर लावलं, तुम्हाला सगळं लावलं दाखवतो डायरेक्ट. हे बघा, फायनली आपला मोबाईल झालाय तयार नटून. कवर लावलाय ब्लॅक, एक स्क्रीनला पण बघा इथं लावलेलं आहे, याला पण लेन्सला पण, आणि पुढं लावलं आपण स्क्रीन कार्ड म्हणतात त्याला.
आणि हे पण घेतलंय स्क्रीन गार्ड.
हां, स्क्रीन कार्ड एकदम व्यवस्थित फोन, काय टेन्शन नाही. आणि हे आपण घेतलं आपल्या चार्जरच्या वायरसाठी सेफ्टी.
सेफ्टी.
वायर खराब होती लवकर, आणि ती वायर खराब झाली की 3 2 2.5 हजारला वायर भेटते नुसती.
मला सांगा आता कसं दिसतोय हा मोबाईल. मला कमेंट करून सांगा हा कवर कसा दिसतोय.
बघा असं तिकडे बघ, तिकडे खिडकीकडे बघा, कान बघा नीट, गळ्यातला बघा. अजून ते मंगळसूत्र यायचंय अजून. हां, बोट दाखवा बाई. हां, हे बघा बोट बघा, अजून एक करंगळी भरायची. हा आता बघा, आता नीट परत तसंच आता ॲक्शन कर, सेम ॲक्शन करा सारखी. हां, आता बघा काय दिसतंय तुम्हाला. आणि म्हणते असं नको बोलून तसं नको बोलू, नुसतं स्वतःला सोन्याने भरून घेते नुसतं.
त्याला घालायला आवडत नाही. त्याचं जे आहे ते सगळं लॉकरमध्ये ठेवून दिलंय, स्वतः काही घालत नाही. आता मी मी मला आवडतं म्हणून मी घालते. हा, मला चैन वगैरे नाही आवडली तरी पण कानातले आवडतात आणि अंगठे आवडतात, त्याच्यामुळे मी घालते. आणि अजून एक आम्हाला विषय कसा आहे माहिती का, जाऊन तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते. तुमच्या खूप रिक्वायरमेंट आहे त्यासाठी मग मंगळसूत्राच्या माझ्या, त्याच्याबद्दल पण मी
ब्लॉग आहे की आपला मंगळसूत्रचा प्रॉपर
तो नाही, ते तर मोठं मंगळसूत्र आहे माझं.
न
छोट्या मंगळसूत्राच्या खूप जणांच्या रिप्लाय म्हणजे नाही का कमेंट होत्या, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला 2-3 दिवसांनी सांगते. तर आमच्याकडे पहिला एक अँड्रॉइड होता आणि एक आयफोन आहे. दोनच फोन होते पहिले आमच्याकडे, आता 3 फोन आलेत ना. तर आता अँड्रॉइड आम्ही ठेवून देणार आहे साईडला. आणि हा जो फोन आहे हा आम्ही रिप्लेस नाही केला, कारण की हा फोन खूप लकी आहे ना रे प्रतीक आपल्यासाठी. म्हणजे हा पहिला माझा मोबाईल होता आणि हा अजून नववा आहे तसाच आहे हा मोबाईल, याला काहीच नाही झालंय. आणि हा कधी जास्त असं म्हणजे कधीच खराब बिराब काहीच नाही झालं या फोनला. सो आम्ही हा रिप्लेस नाही केला त्याच्यामुळं, आणि आम्ही देणार पण नाही कधीच. तर हा मोबाईल ह्याच्यामध्ये प्रतीक आता हा वापरणार आहे आणि मी तो, कारण की मी त्याला म्हटलं त्याच्यामध्ये तुझा सिम पण टाकू शकतो तू, पण तो म्हटलं की नको, मला कामासाठी बाहेर जावं लागतं, मग तुला व्हिडिओ वगैरे करायला हा मोबाईल लागतो, म्हणजे चांगली क्लॅरिटी पाहिजे ना, त्याच्यामुळं मग मी माझं सिम त्यात टाकणार आहे आणि प्रतीकचा ह्यात टाकणार आहे. कारण की प्रतीक व्हिडिओला वगैरे प्रतीकला लागत नाही. जर कधी प्रतीकला पण ब्लॉग करायचा असेल त्यात मग तो थोडं 1-2 सिम घेऊ शकतो ना ब्लॉगचे, तर मग प्रॉपर मी ब्लॉग शूट करणार तर त्यात माझं सिम टाकणार आहे, असा विषय. तर आता आम्हाला ते पण करायचं आहे.
तर गाईज, आता व्लॉग मी एंड करते इथेच, कारण की आपल्याला नेक्स्ट व्लॉग पण बघायचा आहे, नाही तर सगळे यातच व्लॉग होतील, खूप व्लॉग मोठा होईल. तर गाईज, बाय बाय सगळ्यांना. बघितलं तुम्ही Birthdayच्या नंतर किती पसारा असतो घरामध्ये, आणि आमचे 2-3 आज कामं पण झाले, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. तर चला, असेच आमचे ब्लॉग बघत जा गाईज. Bye bye. प्रतीक, बाय करा चल तू.
चला, सर्वांनी असेच आमचे ब्लॉग बघत राहा. जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब बटन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमची एक कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर येस, तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत ब्लॉग पाठवा.
येस.
तुम्ही बघा आणि अजून सगळे सजेस्ट करा की तुम्हाला अजून काय काय बघायचं आहे. Bye bye.